यानंतर एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. वातावरणातले बदल, मालाला न मिळणारा भाव यांसारख्या विविध कारणांमुळे बळीराजा आधीच संकटात सापडलेला असताना आता दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आणि एकूणच महाराष्ट्राच्या चिंतेत भर पाडणारी एक बातमी समोर आली आहे. देशातली शेत जमीन विविध कारणांमुळे घटली आहे. देशातल्या शेत जमिनीत किती घट झाली आहे या संदर्भातला एक प्रश्न संसदेत विचारण्यात आला होता. त्याच वेळेस कृषी मंत्र्यांनी या संदर्भातली माहिती दिली आणि त्याची आकडेवारीही सादर केली आहे. देशातली शेत जमीन घटलीच, पण अख्खा देशात सर्वाधिक शेत जमीन महाराष्ट्रातून घटली आहे. जाणून घेऊया त्या स्पेशल रिपोर्टमधून.
कधी अवकाळी पाऊस तर कधी कडाक्याचं ऊन, कधी शेतमालाला भाव नाही तर कधी निर्यात बंदी, नापिकी आणि कर्जबाजारी. जगाचा पोशिंदा जगायचा कसा? कृषीप्रधान देश अशी ओळख असलेल्या आपल्या भारतात भविष्यात शेती शिल्लक राहणार आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतजमिनीबद्दल धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. भारतात शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्रफळ तब्बल सहा लाख बेचाळीस हजार हेक्टरनं कमी झालंय. यामध्ये एकट्या महाराष्ट्रातल्या शेतजमिनीचा पन्नास टक्के वाटा आहे. महाराष्ट्रातली तब्बल तीन लाख पंचवीस हजार हेक्टर शेतजमीन कमी झाली आहे. दोन हजार अठरा एकोणीस मध्ये महाराष्ट्रात अठरा कोटी सहा लाख चोवीस हजार हेक्टर एवढी शेतजमीन होती. दोन हजार बावीस तेवीस मध्ये शेतजमिनीचं क्षेत्रफळ कमी होऊन सतरा कोटी नव्याण्णव लाख ब्याऐंशी हजार हेक्टरपर्यंत खाली आली आहे. खासदार ब्रिजेंद्र सिंग ओला यांनी लोकसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही माहिती दिली.
हे बघा, आता रस्ते, पाटबंधारे प्रकल्प, मार्केट कमिट्या, त्याच्यानंतर बिल्डिंग्ज, या सगळ्या गोष्टीसाठी जमीन तर लागणारच आहे. हे काय हवेत गोष्टी होऊ शकत नाही. त्यामुळे जेवढी प्रगती कराल, जेवढं प्र तुम्ही पुढे जाल, तेवढ्या प्रकारे तुम्हाला जमिनी उपलब्ध करून द्याव्या लागतील आणि त्या दृष्टिकोनातून तेवढी जमीन कमी होणं साहजिक आहे असं माझं मत आहे. परंतु त्यामध्ये थांबवायचं काय? आता समृद्धी हायवे झाला, समृद्धी हायवेला थांबू शकत नाही. त्याच्यानंतर आता नव्याने परत शक्तिपीठ या ठिकाणी हायवे होतो आहे. त्यानंतर नव्याने आपले काही रस्ते अप्रोचेसमध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे, काही एम आय डी सीच्या लँड अक्वायर होत आहेत. अशाप्रमाणे जमीन हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी कमीच होत जाणार आहे.
महाराष्ट्रातली शेतजमीन घटण्याची अनेक कारणं आहेत. वाढतं औद्योगिकीकरण आणि झपाट्यानं होणारं शहरीकरण, महामार्गांचं जाळं, रेल्वे प्रकल्प आणि पायाभूत सुविधांसाठी शेतजमिनींचं संपादन, नापिकी आणि कर्जबाजारीपणाला वैतागलेला शेतकरी, निर्यातीबद्दल सतत बदलणारी धोरणं, शेतमजुरांची कमतरता, शेतीपेक्षा रोजगाराच्या इतर साधनांना पसंती अशा अनेक कारणांमुळे महाराष्ट्रातली शेतजमीन घटत चालली आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर शेतीसाठी नव्हे तर कॉर्पोरेट क्षेत्राला लाभदायक असणाऱ्या रस्ते आणि बंदरासारख्या प्रकल्पांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज दिलं जातं. या कर्जाच्या माध्यमातून कॉर्पोरेट हितरक्षण करण्यासाठी शेती आणि मातीचा बळी देण्याचं काम गेले अनेक वर्ष केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे. त्याचा हा परिणाम आज लागवडयोग्य क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट ही सबंध देशभर आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये झालेली आपल्याला दिसते आहे.
सरकार जे प्रोजेक्ट तयार करतं पण ते जमिनी ॲक्वायर केल्यानंतर पुढं काहीच होत नाही. आज तुम्ही हा जो पाट बघितला, हा ओझरखेड पासष्ट कॅनल आहे. याला वर्षातून एक दोन वेळेस पाणी येतं, नाही तर येत पण नाही. पण हा चाळीस ते पन्नास वर्षापासून खोदून ठेवलेला आहे. म्हणजे असे प्रकल्प जे आहे का जे बिनकामाचे प्रकल्प आहे त्याच्यावर सरकार लक्ष देत नाही.
सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी दुप्पट चौपट मोबदला शेतकऱ्यांना दिला जातोय. गतिमान महाराष्ट्र वेगानं धावतोय. मात्र त्या शहरीकरणाच्या झपाट्यात बळीराजाकडे दुर्लक्ष होता कामा नये. भविष्यात शेतीच उरली नाही तर संकटांचा डोंगर उभा राहील याचं भान आतापासूनच ठेवायला हवं. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.